पहिल्या फेरीपासून आघाडी घेतल्यामुळे कार्यकर्त्यांना विश्वास आहे. 81,000चं लीड भेटलं आहे अशी माहिती मिळते. त्यामुळे कार्यकर्त्यांना जल्लोष आहे, विश्वास आहे. निवडणुकीच्या पहिल्या दिवसापासून ही निवडणूक महाविकास आघाडीच्या माध्यमातून जिंकेल असा विश्वास असल्यामुळे हा विजयोत्सव साजरा होतो.
आज विरोधकांना काय सांगाल? आज गुलाल येतोय, एक शेतकऱ्याचा मुलगा आज गुलालात काय लोक अशी करायला लागेल काय समजा?
मी मनापासून आभार मानतो सातारा जिल्हा मतदारसंघातील सर्व बंधू भगिनींचा. त्यांनी एका सामान्य कार्यकर्त्याला पवारसाहेबांचा विश्वास घेऊन, महाविकास आघाडीच्या माझ्या सर्व नेत्यांचा विश्वास ठेवून मला निवडून देण्याची जी संधी दिली आहे त्याची उतराई आणि त्याचा निश्चितपणाने परतफेड करण्याचा प्रयत्न मी 100% करेन आणि त्यांचा विश्वास सार्थ करेन.